सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेश अन धर्मापायी प्राण घेतले हाती, देवदेश अन धर्मापायी प्राण घेतले हाती. असा देशभक्तीचा वारसा सांगणाऱ्या देशाची युवा पिढी जेव्हा झिंगझिंग झिंगाट म्हणत सैराट होते, मैदानावरील खेळांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, कुटुंबातील संस्कारांपेक्षा आणि व्यक्तिमत्वाच्या जलंतेपेक्षा सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत video calling, message sending, social media आणि मोबाईलच्या मोहजाळातच युवा पिढी संपवून जाते. आणि शिवाजी, संभाजी, तानाजी, नेताजी यांसारख्या यांसारख्या वीरांच्या शूरतेची कथा सांगणारे आमचे युवक जेव्हा three G, four G, five G असं म्हणत म्हणत फ्री फायर आणि पबजी सारख्या गेम खेळण्यात स्वतःचं आयुष्य गमावून बसतात आणि व्यासपीठाला विषय मिळतो. नमस्कार, मी कुमारी जाधव कार्तिकी रामचंद्र, इयत्ता नववीची विद्यार्थिनी. आज मी आपल्या समोर सोशल मीडिया आणि आजची तरुणाई याविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. सोशल मीडिया पे तो बहुत आगे बढ़ चुके हो, सोशल मीडिया पे तो बहुत आगे बढ़ चुके हो, लाइक्स और कमेंट्स के पीछे पीछे भागते हो, लाइक्स और कमेंट्स के पीछे पीछे भागते हो. नए नए रिश्ते फेसबुक पे बनाते हो, नए नए रिश्ते फेसबुक पे बनाते हो और पुराने रिश्तों को फेस भी नहीं दिखाते हो, और पुराने रिश्तों को फेस भी नहीं दिखाते हो. सोशल मीडिया हा शब्द कानावर पडला की डोळ्यासमोर कित्येक चित्र उभी राहतात. कित्येक फेक अकाउंट असणारे फेसबुक, अफवा पसरवणारा व्हॉट्सअप, घरी मायबापाचं न ऐकणारा आणि जिथं दुसऱ्यांची किटकिट ऐकावी लागते असे ते ट्विटर आणि ज्याच्याशिवाय आयुष्याच्या गाडीचा टायर पंक्चर झाल्यासारखं वाटतो असे ते युट्यूब, ही काही सोशल मीडियाची माध्यम आहेत. आजचे युवक सोशल मीडियामध्ये इतके गुंतत गेलेत की त्यांना फ्री फायर आणि पबजी सारख्या गेम तर माहीतच आहेत, परंतु वयाच्या तेविसाव्या वर्षी हसत हसत फासावरती जाणाऱ्या सळसळत्या रक्तातील धगधगता अंगार म्हणजे भगतसिंग माहित नाहीये. आजच्या युवकाला सैफ अली खान आणि ऐश्वर्या रॉयच्या मुलामुलींचं नाव माहीतच आहे, परंतु आपल्या देशाचे राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचं पूर्ण नाव माहीत नाही. मदर्स डेला मदर्स डेला सोशल मीडियावरती कमेंट्स टाकणारा युवक घरी त्याच्या आईच्या टाचांना पडलेल्या भेगांना कधी मलमपट्टी करत नाही. कर्जमाफी झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे असं सोशल मीडियावरती कमेंट्स टाकणारा युवक जेव्हा त्याचा बाप शेतात राब राब राबतो तेव्हा त्याच्या बापाच्या हाताला हात लावण्यासाठी त्या युवकाचा हात कधी पुढे येत नाही. परकी नारी रुक्मिणी समान, परकी नारी.
रुक्मिणी समान असं सोशल मीडियावरती कमेंट्स टाकणारा युवक जेव्हा रस्त्याने चालतो आणि एखादी सुंदर युवती त्याला दिसते तर, तर त्या सुंदर युवतीकड त्याचीच नजर कस काय जाते हे त्याचं त्यालाच कळत नाही. संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे की पुत्र व्हावा ऐसा गुंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. परंतु आजच्या युवकाची परिस्थिती ही वेगळीच आहे. पुत्र झाला ऐसा गुंडा, पुत्र झाला ऐसा गुंडा ज्याचा फक्त सोशल मीडियावरतीच झेंडा, ज्याचा फक्त सोशल मीडियावरतीच झेंडा. सोशल मीडियावरती स्वतःचा झेंडा फिरवणारा युवक सोशल मीडियामध्ये इतका गुंतत गेलाय की आजचा युवक म्हणतो, आहे तरुण तर घे मजा करून, आहे तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून, जाशील मरून तर टाकतील पुरून. मला वाटतं आजच्या युवकाचे विचार असे असायला हवेत, मी आहे या देशाचा नागरिक, मी आहे या देशाचा नागरिक, समाजसेवा करीन मन भरून, भ्रष्टाचारास नष्ट करून अन्यायाचा पराभव करीन, भ्रष्टाचारास नष्ट करून अन्यायाचा पराभव करीन आणि तेव्हाच स्वतःला या देशाचा नागरिक म्हणीन आणि तेव्हाच स्वतःला या देशाचा नागरिक म्हणीन. आमचे पूर्वीचे लोक म्हणायचे, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, पण ही ओळ म्हणायला सुद्धा आजच्या युवकाला वेळ नाही. संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या बाराव्या वर्षी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, पण याच वयाच्या बाराव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला, पण याच वयाच्या चौदाव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली, पण याच वयाच्या सोळाव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? महात्मा फुलेंनी वयाच्या एकविसाव्या वर्षी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली, पण याच वयाच्या एकविसाव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? तर आजच्या तरुणाईला वयाच्या बाराव्या वर्षी पंख फुटतात. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांना मोबाईल हवा असतो, वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांना गाडी हवी असते आणि हेच पोरग वयाच्या एकविसाव्या वर्षी त्याच्या आई बापाला घराच्या बाहेर काढतं आणि वृद्धा आणि वृद्धाश्रमात नेऊन टाकतं. मित्रांनो, मला सांगा, हे बरोबर आहे का? तर अजिबात सुद्धा नाही. स्वामी विवेकानंद म्हणायचे, मला शंभर तरुण आणून द्या, मला शंभर तरुण आणून द्या, मी संपूर्ण देश बदलून टाकेल. अरे, जर तरुणाईमध्ये इतकी ताकद आहे तर ही ताकद वाया तरी जाते कुठे? तर सोशल मीडिया आणि मोबाईल मध्ये. सोशल मीडिया आणि मोबाईल मध्ये इतकी ताकद वाया जात असताना आजचे तरुण त्यामध्ये इतके बिघडत गेलेले आहेत की त्यांना माणुसकीचं भान सुद्धा राहिलेलं नाही. जर रस्त्यावर एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला तर त्या व्यक्तीला आधी दवाखान्यात नेण्या अगोदर त्या व्यक्तीचे फोटो काढतात, व्हिडिओ काढतात, सोशल मीडियावरती अपलोड करतात आणि मग त्या व्यक्तीला दवाखान्यात नेलं जातं. तोपर्यंत त्या व्यक्तीने जीव सोडून दिलेला असतो.
अरे, यामध्ये आजची तरुणाई माणुसकीचं भान विसरत चाललेली आहे. म्हणूनच कवी म्हणतात, तू ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू इंसान की औलाद है, तू इंसान ही बनेगा, तू इंसान ही बनेगा. सोशल मीडिया हे एक माध्यम आहे आणि माध्यम कधीच चुकीचं ठरू शकणार नाही. सोशल मीडियाचा योग्य वापर केला, त्यातून घेणाऱ्या गोष्टी घेतल्या गेल्या, योग्य काय आहे, अयोग्य काय आहे याच्यावरती विचारांचं मंथन केलं तर आपला देश नक्कीच महासत्ता बनवू शकतो. सोशल मीडियामुळे एखाद्याला नोकरी सुद्धा मिळू शकते. शेवटी जाता जाता आजच्या तरुण पिढीला एवढंच सांगू इच्छिते की आजची तरुण पिढी सोशल मीडिया आणि मोबाईलमध्ये इतकी गुंतत गेली की आजची तरुण आजची तरुण पिढी मैदानी खेळ विसरली आहे. तरी आजच्या तरुण पिढीने तर आजच्या तरुणाईने सोशल मीडिया आणि मोबाईलचा वापर टाळावा आणि मैदानी खेळ खेळावेत, एवढेच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.